विज्ञान विषय इयत्ता 10वी. आजचं प्रकरण आहे गुरुत्वाकर्षण आणि आज आपण यामध्ये पाहणार आहोत केपलर्सचे नियम, केपलर्स लॉज. केपलर या शास्त्रज्ञांनी काय केलं तर ग्रहांचं जे सूर्याभोवती फिरणं आहे, जे परिभ्रमण आहे, तर त्याविषयी काही गणितीय नियम मांडले. तर ते नियम काय आहेत ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर केपलरचा पहिला नियम काय सांगतो, तर पहिल्या नियमामध्ये केपलर यांनी असं सांगितलं आहे की ग्रहांची कक्षा ही वर्तुळाकार नसून तर लंब वर्तुळाकार असते आणि सूर्य त्या कक्षेच्या एका नाभीवर असतो. लक्षात घ्या, लंबवर्तुळाकार म्हणजे कसा आपण आकृतीमध्ये पाहू शकतो, तो आकार आहे लंबवर्तुळाकार. तर लंबवर्तुळ आकारामध्ये दोन केंद्रके असतात, म्हणजे त्यांना फोकस असं म्हणतात. तर दोन फोकस असतात, तर दोन नाभी असतात. त्या एका नाभीवर सूर्य असेल आणि लंबवर्तुळाकार कक्षेमध्ये त्या ग्रहाचे परिभ्रमण त्या सूर्याभोवती होत असते. हा केपलरचा पहिला नियम आहे. म्हणजे कक्षा ही लंबवर्तुळाकार असते एवढं पहिल्या नियमामध्ये केपलर यांनी सांगितलंय. ग्रहांची सूर्याभोवती परिभ्रमण करण्याची जी कक्षा आहे ती कशी असते, लंबवर्तुळाकार. आता बघूया दुसरा नियम. केपलर यांनी दुसऱ्या नियमामध्ये काय सांगितलंय, महत्वाचा नियम आहे, ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापन करते. म्हणजे आता या आकृतीमध्ये एस बिंदू हा सूर्य आहे असं आपण समजूयात. तर एस या ठिकाणी सूर्य आहे आणि ग्रह आहे ए या ठिकाणी. तर AS ही जी रेषा आहे ग्रह आणि सूर्य यांना जोडणारी, ती समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापते असं त्यांना म्हणायचे. म्हणजे काय, तर इथे लक्षात घ्या, ए पोझिशन पासून ग्रह बी पोझिशन मध्ये एका ठराविक कालावधीत जातो असं आपण समजू आणि त्याच ठराविक कालावधीमध्ये आकृतीत दाखवल्याप्रमाणे सी पोझिशन पासून डी पोझिशन पर्यंत जातो. तर इथे दोन जे शेप तयार झाले आहेत, कोणते, ASB आणि दुसरा जो शेप आहे CSD, ह्या दोन आकृत्यांचं जे क्षेत्रफळ असेल, म्हणजे या दोन आकृत्यांचं क्षेत्रफळ जे असेल ते समान असेल. म्हणजेच ग्रहाला सूर्याशी जोडणारी सरळ रेषा ही समान कालावधीत समान क्षेत्रफळ व्यापन करते. केपलर यांनी तिसऱ्या नियमात काय सांगितलंय पाहूयात. सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग. आवर्तकाल म्हणजे काय, तर ग्रहाला सूर्याभोवती परिभ्रमण करण्यासाठी एकूण लागलेला कालावधी म्हणजे आवर्तकाल. तर या कालावधीचा वर्ग हा ग्रहाच्या सूर्यापासूनच्या सरासरी अंतराच्या घनाला समानुपाती असतो. सरासरी का म्हटलंय, कारण ग्रहाचं अंतर सूर्याभोवती परिभ्रमण करत असताना नेहमी कमी जास्त होत असतं. या ठिकाणी हा नियम काय सांगतोय की सूर्याची परिक्रमा करणाऱ्या ग्रहाच्या आवर्तकालाचा वर्ग, म्हणजे त्या ग्रहाला सूर्याभोवती परिभ्रमण करण्यासाठी जेवढा कालावधी लागलाय त्याचा वर्ग हा समानुपाती आहे सूर्यापासूनच्या त्या ग्रहाच्या अंतराच्या घनाशी, म्हणजे T square is proportional to R cube. या ठिकाणी आपण केपलरचे सर्व नियम पाहिले.